छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण होणार आहे आणि तेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते. एकंदरीत कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे?
शिवकालीन इतिहास असलेल्या आमच्या बदलापूर गावामध्ये उल्हास नदी किनारी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलेला आहे. त्याचं अनावरण, लोकार्पण येत्या 18 फेब्रुवारीला मंगळवारी दुपारी 3 वाजता महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते लोकार्पण झाल्यानंतर जाहीर सभेचा कार्यक्रम जो आहे तो रोजरी हायस्कूलच्या मैदानावर होणार आहे आणि रोजरी हायस्कूलच्या मैदानावर माझा भाऊ देवा भाऊ म्हणून लाडक्या बहिणींच्या वतीनं देवाभाऊंचा सन्मान देखील करण्यात येणार आहे. तमाम बदलापूरकरांना मी विनंती करतो की आपण या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होऊया. शिवकालीन इतिहास असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या या बदलापूरच्या भूमीमध्ये उल्हास नदी किनारी हा जो अश्वारूढ पुतळा बसवला जातोय, त्याचं अनावरण होत आहे, तर आपण मंगळवार 18 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता उल्हास नदी किनारी प्रचंड संख्येनं जमावं अशा प्रकारची आपणाला विनंती करतो.